उभरते हुए समाज सेवी रतन जी यशवंत कांगड़े जी का स्वागत करेंगे।
नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस तास महानगर. नुकतंच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका विधानाने अ, खळबळ उठवलेली आहे संपूर्ण राजकारणामध्ये, ती म्हणजे मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी येणाऱ्या आगामी विधानसभेसाठी पहिला उमेदवार जाहीर केला.
सॉरी, रतन त्रिगुड़ेवाल जी।
गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये असतील किंवा विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये मनसेचं स्थान खूप महत्त्वाचं ठरलेलं आहे. जे उमेदवार डिक्लेअर केलेले आहेत ते स्वतः संदीप राणे आपल्यासोबत आहेत. एका कार्यक्रमानिमित्त आज आपल्याला भेटलेले आहेत. अ, दादा, खूप खूप स्वागत तुमचं आणि अभिनंदन. खरं तर अ, गेल्या आगामी काळातल्या लोकसभा निवडणुका असतील, त्यानंतर झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुका असतील आणि त्यानंतर ते आगामी काळात येणाऱ्या विधान अ, सभेच्या निवडणुका असतील, या सगळ्याचा विचार करता मनसेने कुठेतरी नारळ फोडलेला आहे आणि तुमचं नाव जाहीर केलेलं आहे. पहिली प्रतिक्रिया?
नाही, असं बोलता येणार नाही, कारण अविनाश जाधव साहेब असतील, अभिजित पानसे साहेब असतील, यांनी आपली इच्छा व्यक्त केली. कारण सर्व निर्णय हा तुम्हाला माहिती आहे सन्माननीय राजसाहेबांच्या माध्यमातून होत असतो आणि राजसाहेबांचा जो आदेश असतो तो अंतिम असतो. तर त्यांनी आपली इच्छा व्यक्त केली. मी आज सौभाग्य समजतो की आज त्यांच्यासारख्या एक व्यक्तीने माझं नाव घेतलं आहे. तर मीरा भाईंदर जसं बघत असाल की दिवसेंदिवस महाराष्ट्र निर्माण सेनेचं एक वेगळं छाप पडत चालली आहे.
भारत माता की। हमारे बीच हमारे लाडले नेता और एक सौ चौवालीस कॉन्स्टिट्यूएंसी के उभरे रवि जी व्यास, जाने माने सुप्रसिद्ध लाडले नेता रवि व्यास जी का आगमन हमारे बीच हुआ है।
त्याचं कारणच असं आहे की सन्माननीय राजसाहेबांची काम करण्याची पद्धत आहे. अजून बघत असाल मीरा भाईंदरमध्ये काही समस्या असल्या तर आज सगळे आमच्या कार्यालयामध्ये येतात. त्याचा भागच असा आहे की मीरा भाईंदरच्या जनतेला आम्ही लोक हवे आहोत, तर कुठल्या ना कुठल्या तरी माध्यमातून आपण त्या ठिकाणी जावं आणि जनतेसमोर आपण एक चांगलं चित्र निर्माण करावं, ही माझी मनापासून इच्छा आहे.
हम उनका स्वागत अभिनंदन करते हैं। आइए रवि व्यास जी, आपका स्वागत है। इस समय शहर में कोई प्रिय नेता है, बहुत सारे प्रिय नेताओं की लिस्ट में तो रवि व्यास जी का नाम
तर मला वाटतं अंतिम निर्णय शेवटी राजसाहेबांचा आहे, बघू पुढे काय होतं काय नाही.
नक्कीच साहेब, परंतु लोकसभेमध्ये कुठेतरी महायुतीमध्ये असताना आणि विधान परिषदेची उमेदवारी मागे घेतल्यानंतर आता पुन्हा एकदा एकला चलोरेचा अ, भूमिका मनसेने घेतलेली आहे का?
अग्रणी है। रवि व्यास जी, आप हमारे इस रक्तदान शिविर में पधारे, हमारी प्रार्थना, हमारे निवेदन को स्वीकार किया और इस महायज्ञ में आप शामिल हुए।
नाही, तो सर्वच रा-, राजसाहेबांचा विषय आहे, तर त्याच्यामध्ये मी काही भाष्य करू शकत नाही.
आपने अपनी उपस्थिति दर्ज करवाई, ये हमारे लिए बड़ी गर्व की बात है।
पण मला वाटतं राजसाहेबांनी जे पावलं उचलतील, जे काय असेल ते महाराष्ट्राच्या हिताचं असेल आणि महाराष्ट्राच्या जनतेला राजसाहेबांसारखा एक नेता पाहिजे.
आपका स्वागत है, आपका अभिनंदन है।
लक्षात घ्या, तुम्ही हिंदुत्व असेल किंवा मराठी माणसाचा जर विषय असेल तर कुठे ना कुठे हा विषय राजसाहेबांच्या माध्यमातून सुटू शकतो असं लोकांची भावना आहे.
मुझे लग रहा है रवि जी भी स्वयं
तर मला वाटतं की अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळेल.
कुछ
कारण येणाऱ्या काळामध्ये तुम्ही बघत असाल की भरपूर जे पक्ष आहेत ते एका ह्याच्याबरोबर युती त्याच्यावर युती असं चाललेलं आहे प्रकार, पण जनतेच्या हिताची कामं जी खरोखर करणार असेल तर महाराष्ट्र विमोचन सेना तर्फे होत आहे.
हमें डोनेशन जैसी पुण्य का कार्य भी करने की तौफीक कराई गई है। ये तो सबसे बड़ी प्रेरणा सी कौड़िया वाली करेगी हमारे ऐसी कामगार नहीं है कि
तर मला वाटतं राजसाहेबांकडे बघण्याचा एक दृष्टिकोन वेगळा आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचं रिझल्ट निघेल असं मला अपेक्षा आहे. आणि मीरा भाईंदरमध्ये पण एक चांगलं चित्र निर्माण होईल तुमच्या माध्यमातून.
नक्कीच. अ, राजसाहेबांनी ज्यावेळी नरेंद्र मोदींना वैयक्तिक पाठिंबा दिला, बिनशर्त पाठिंबा दिला, त्यानंतर मात्र झालेल्या शपथविधीला मनसेला किंवा राजसाहेबांना कुठेतरी निमंत्रण नव्हते याची खंत होती का मनात?
होती खंत, पण आता ते वरच्या लेवलच्या गोष्टी त्या माझ्या माझ्या माझ्याकडनं एक सामान्य कार्यकर्त्याकडनं त्याची काही स्टेटमेंट देणं चुकीचं होईल. तर मला वाटतं ते वरच्या लोकांचा विषय, ते लोक काय निर्णय घेतील, राजसाहेब काय घेतील त्यांचा विषय, त्यामुळे त्याच्यामध्ये मी भाष्य करू इच्छित नाही.
अगदी शेवटचा प्रश्न, एकशे पंचेचाळीस विधानसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आज तुम्ही एका मारवाडी समाजाच्या कार्यक्रमाला उपस्थित आहात, नेमकी ही आपल्या प्रचाराची कुठेतरी नांदी म्हणावी का?
नाही, असं नाही आहे. मला काल त्यांचे फोन आले, पाच सहा पदाधिकारी त्यांचे, की राणे साहब आपको कैसा भी करके हमारे प्रोग्राम में आना है. आज सकाळपासून सा साडेसात वाजेपर्यंत त्यांचे फोन चालू होते, तर मी त्या त्या निमित्ताने या ठिकाणी यांना सदिच्छा भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर मला वाटतं मारवाडी समाज असो, मुसलमान समाज असो, गुजराती समाज असो, हे असे असंख्य मित्र माझे आहेत. त्यामुळे मला वाटतं की या मित्र या नात्याने मी या ठिकाणी आलेलो आहे. हा कुठला पक्षाचा कार्यक्रम नाही, हा समाजाचा कार्यक्रम आहे. तर शिकाजींनी जो कार्यक्रम ठेवला आहे, अभिषेकजी जो कार्यक्रम ठेवला आहे, त्याला मी सदिच्छा भेट देण्यासाठी आलो आहे. आणि एक त्यांनी फार मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे. आज रक्तदान म्हणजे सर्वात श्रेष्ठ दान असा त्या या कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि जे रक्तदान दे दिलेले जे असतील त्यांना पण मी शुभेच्छा देतो की अतिशय चांगल्या प्रकारचं आपण पाऊल उचललेलं आहे, फार योग्य कार्य आपण करत आहात. कारण हे रक्त कुणाला कुणाला तरी, कुणाच्या बहिणीला, कुणाच्या भावाला हे कुठेतरी उपयोगी येणार आहे. तर मला वाटतं ह्याच्यासारखं श्रेष्ठ दान नाही. तर मला वाटतं खूप अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. त्यांना पण भावी वाटचाली अधिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मला बोलवलं, सन्मानित केलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच आपण पाहिलं की अंतिम आदेश हा राज ठाकरेंचा असेल असं अशा भावना संदीप राणे यांनी व्यक्त केल्या आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय चित्र असेल ते येणारा काळ ठरवेल. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा चोवीस तास महानगर.